अगदी कमी वेळात छान असा सकाळचा नाश्ता करण्यासाठी मी इथे उपीट करणार आहे. त्यासाठी चांगलं तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यात जिरं मोहरी तडतडू द्यायचं. नंतर त्याच्यात शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. नंतर ते बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा मिरची चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं भाजून झाल्यानंतर इथे मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोही छान असा परतून घ्यायचा. नंतर मी हळद टाकलेली आहे. हळद टाकून नंतर पाणी ओतून घ्यायचं आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकायची. आणि तुम्ही भाजलेला रवा आहे तो वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजून घ्या आधी, किंवा मग भाजलेला रवा असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. मी इथे भाजलेला रवा वापरला आहे. अशा पद्धतीने छान असे सकाळच्या नाश्त्यासाठी उपीट तयार होते. त्याच्यावर वरतून जराशी शेव टाकली.